तर मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार. आज तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळच्यामध्ये. तर मित्रांनो रक्षाबंधन निमित्त सगळ्यांना, सर्व जे सबस्क्राईब आहेत माझे त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज रक्षाबंधन निमित्त आमचं राखी बांधणार आहोत, बहीण भावाला राखी बांधते आणि आपण तिला काहीतरी गिफ्ट देतो किंवा एक उपहार देतो. तर हे चालूच राहणार आहे. तर आपली रक्षाबंधन म्हणजे मला बहीण नाही, म्हणजे आम्हाला पण चौघाजण आम्ही भाऊ आहोत, पण आमची एक बहीण आहे सुप्रिया. सुप्रिया आहे जी काकांची मुलगी आमच्या, ती आणि आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो. म्हणजे आम्ही राखी बांधत नाही रक्षाबंधनाला, आम्ही भेटत पण नाही, पण आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. म्हणजे असं वर्षाने कॉल करून एकमेकांना भरपूर विश करतो. आम्ही बोलतो आपण म्हणजे असं बोलतो असं की आम्ही एवढे लांब राहतो ना की आम्ही एकमेकांना भेटत नाही. लांब नाही आहे, ती जवळच आहे, पण आम्ही माहिती नाही, पण आम्ही बांधत नाही, पण आम्ही वर्षाने एकदा ते एकमेकांना कॉल करतो आणि भरपूर बोलतो आम्ही. तर दुसरी आहे माधवी. तर माधवी असते कॅनडाला. पण आम्ही असं लहानपणापासून म्हणजे बरेच वर्षापासून आम्ही एकत्र आहोत. धर आमची दोघांची भरपूर मस्ती चालते, आमच्या भरपूर चालतंच, भरपूर मजा येते. तर तिने आता हे कॅनडावरून मला पाठवलं, म्हणजे तिने हे बघा गिफ्ट. हां, तर असं. तर माधवी व्हिडिओ बघत असशील तर रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा आणि thank you for this. याच्यामध्ये राखी आहे, चॉकलेट्स वगैरे आहेत, मला वाटतं शायद केक पण वगैरे काहीतरी आहे. <clears throat> तर हे मी नंतर फोडणार आहे, आता नाही, सुट्टी पण आहे आपल्याला, पण बरीच कामं आहेत ती करायची आहेत. म्हणजे मला आता आपला पंधरा ऑगस्टला एक राईड करायची आहे, तर त्या राईडसाठी आपल्याला गाडीची तयारी करायची. म्हणजे गाडीला मला एक थोडंसं सेटअप करायचं, म्हणजे एक फ्लॅग लावण्यासाठी एक ती पाईप असतो, तो पाईप लावून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एक वेगळी फिटिंग करायला लागते, तर ते जाऊन करायचं आहे मला तिथे. तर आपण तिकडे जाणार आहोत. गाडी पहिली धुवून घेणार आहोत. तर नंतर अजून काय बोलणार होतो, वैशू वैशूनी मोर्या विचार असाल तर ते नाही आहे, ते लोकं गेले तर मालाडला रक्षाबंधनसाठी मामाकडे, म्हणजे वैशूच्या भावाकडे. ठीक आहे, तर आता आपण इकडे निघूया. बघूया आजचा दिवस कसा होता आहे, आज काय काय बघायला तुम्हाला मिळेल. पहिला आपण तिकडे पण जाणार आहोत, पण आधी पहिली गाडी धुवून घेतो आपली, मधुराणीला चकाचक करूया. चला, आणि परत एकदा व्हिडिओवरती कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चला मित्रांनो, गाडी धुवायला. तर मित्रांनो मृणाल मोटर्समध्ये आलो आहे आणि इथे आपली गाडी वॉश करतो. हे आहे गुंफा, महाकाली गुंफा, म्हणजे अंधेरीमध्ये येतं, तिथे आहे. आणि इथं आपण आता गाडी वॉश करतो ना, तर तुझी एक गाडी ते वॉश होते आणि गाडीला मस्त मागे स्टँड लावला बघा तिथे गाडी उभी करायला. आणि आपली मधुराणी इकडे आहे, तर मधुराणीला पण आपण आता वॉश करणार आहे. ते I think oil.
चला आज बघायला मिळेल आपलं कसं मेकॅनिझम होतं आहे, काय होतं आहे काम. तर तो पाईप आता नाही मिळणार, नंतर त्याला कोटिंग होण्यासाठी तो पाईप पाठवला जाईल, त्याच्यानंतर आपल्याला परत घ्यायला इथे यायला लागणार आहे.
आपला निलेश आहे, निलेश निलेश कदम राहील, त्याने पण इथे त्याची गाडी आता केलेली. आता नवीन त्याने गाडी घेतलेली टी आर के, तर त्याचं काम पण इथेच त्याने केलेलं आहे. आता नवीन मरगाड इथे बनवून घेतलेलं आहे. प्रॉपर जे कंपनीचं मरगाड असतं ते डिझाईन इथे त्यांनी केलेलं आहे पावसकर साहेबांनी. मस्त एकदम परफेक्ट केलेलं आहे. त्याने डिझाईन ऑनलाईन काढलं आणि ते डिझाईन फक्त ह्यांना दाखवलं की असं डिझाईनचं पाहिजे आणि त्याच्या गाडीला त्यांनी ते डिझाईन करून लावलेलं आहे. तर तुम्हाला मित्रांनो कधी गार्ड बीड करायची आहेत किंवा गार्ड करायचे आहेत किंवा सेफ्टी गार्ड वगैरे करायचे आहेत तर तुम्ही इथे या, तुम्हाला मस्त चांगलं मटेरियलमध्ये हे करून मिळेल. आणि इथेच पूर्णपणे ह्याच कारखान्यामध्ये इथे बनवलं जातं. जसं आता आपल्या गाडीचं टॉप बॉक्सचं ते रॅकेट आहे, रॅक आहे, ते रॅक पण इथेच बनवलेलं आहे आपण. तर पहिली पट्टी काढून घेतली आहे मित्रांनो. पट्टी काढून हा बघा पाईप असा असा पण लावतोय आणि सीधा ते सरळ आपल्या, कारण तो थोडंसं गार्ड आहे ते आपला अँगलमध्ये आहे, तर ती पट्टी पण त्यांनी अँगलमध्ये कापून ती सरळ करण्याचा प्रयत्न करतो. आता तो पार्ट वेल्डिंग होईल तिथे. आणि हाईट चालेल एवढी, बसल्यावरती डोक्याच्या वरती नाही येणार ते आपल्याला. तर ह्याच्यात बसला हा एवढा येतो हाईटला, ती लेवल येईल. तर त्यांनी फिटिंग चेंज केलं आहे आणि पहिला फिटिंग होता ना ते तुम्हाला दाखवतो. हां, पहिलं फिटिंग हे होतं, तर हा याचा ओपनिंग आहे तो मोठा आहे भरपूर, आणि आता हे ओपनिंग आहे आपण छोटा पाईप घेतलेला आहे, त्यांनी चेंज केला आहे. हा बघा, तर हा पाईप आता लावतो आपण दिसतोय तो. तर मित्रांनो फायनल फिटिंग होत आहे आता शेपमध्ये आणि एकदम स्ट्रेट वगैरे येण्यासाठी त्यांनी अँगलमध्ये पट्टी कापलेली आहे. आता सपोर्टसाठी बघा, म्हणजे वेल्डिंग करताना ओला कपडा लावला आहे ते, जेणेकरून आपल्या गाडीला याच्यावरती काही होऊ नये म्हणून. तर आता ही वेल्डिंग होईल.
काम झालेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट पाईप लागलेला आहे आणि वेल्डिंग पण पण झालेलं आहे. आणि हा टेम्पररी आता पण कलर केलेला आहे. हे बघा, हा पूर्ण पीस इथे असा वेल्ड करून टाकलेला आहे. आणि इथे नट आहेत जे पाईप काढण्यासाठी, म्हणजे हे लूज करून आपण पाईप काढू शकतो, रिमूव्ह करू शकतो. आता हे टेम्पररी कलर केलेलं आहे, मग कोटिंग आपण नंतर पाहिजे तर करू शकतो. पण आता हा पाईप आहे मी थोडासा बावन्न इंचापर्यंत केला, हा फोर्टी एटपर्यंत आहे, फोर्टी सेवन काहीतरी. तर आता मी बावन्न इंचाचा पाईप आहे तो घेतलेला आहे. तो आपल्याला सोमवारी वगैरे मिळेल नंतर, तेव्हा मग तो तेव्हा आपल्याला परत एकदा इथे यावं लागेल. तर कसं वाटतंय? आणि पंधरा ऑगस्टच्यासाठी आपला हा पूर्ण आता असा पूर्ण आपण फ्लॅग लावणार आहोत. फील करा फक्त फ्लॅग लागला ते कसं वाटेल इकडे. मी तर फ्लॅग असा एडिट करून तिथे लावतोय, म्हणजे गाडीला अंदाज येईल तुम्हाला गाडीवरती फ्लॅग लागलेला. तर एक नंबर वाटते गाडी. पावसकर साहेब बसले इथे, पावसकर साहेब नमस्कार. <laughs> तर तुम्ही इथे या, मी आपल्या डिस्प्लेवरती परत पावसकर साहेबांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि इथे Location परत एकदा टाकेल. इथे येऊन तुम्ही तुमच्या गाडीचं काम करू शकता मस्तपैकी, आणि भरगाड पण मरगाडही करू शकता. जसं तुम्हाला गार्ड आहे ते गार्ड बनवू शकता, साईड गार्ड असतात ते. आणि हे तुम्हाला माहिती आहे मी इथेच बनवलेलं आहे, अजून पण तर एक नंबर मजबूत काम केलेलं आहे. आणि क्वालिटी तर क्वालिटीचा प्रश्नच नाही, क्वालिटी तर एक नंबर वापरतात. तर बघूया आता हा फ्लॅग नंतर इथे पंधरा ऑगस्टला आपण भेटेल तेव्हा पूर्ण तुम्हाला लुक कळेल की जेव्हा आपण तिथे फ्लॅग आपला लागेल तेव्हा इथे. तर मित्रांनो इथे एक मी बोललो ना, इथे वेगळ्या वेगळ्या प्रकार काही भरपूर काय बनवतात. आता इथे दादांनी मस्त एक आता वेगळंच आपला दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, तर इथे हे जी मशीन आहे ही पूर्ण बनवलेली आहे. आणि ही कसली मशीन आहे? तंदूर, तंदूर बनवायची मशीन आहे. आणि इथे पूर्ण दिसतंय तुम्हाला आहे ते पूर्ण असा, मग त्याच्यात फिश वगैरे टाकून तो आपण असा टाकू शकतो याच्यामध्ये. आणि फ्लिप करायचा फ्लिप करता येते म्हणजे. तर मित्रांनो म्हणजे तंदूर करायचं असेल ना तर दोन्ही साईडने तो तंदूर होतो मस्तपैकी. तर भारी बनवलेलं आहे, एक नंबर. म्हणजे याच्यातला एक तंदूर लेग बिक असेल तर काय एक न असा फ्लिप होईल. तर असं काय बनवायचं असेल ना हेही तुम्हाला बनवता येतं. एक नंबर केलेलं आहे, सुपर सुपर भारी आहे. तुम्ही फक्त ना यांना डिझाईन द्या, मग हे डिझाईनप्रमाणे प्रॉपर तुम्हाला व्यवस्थित बनवून देणार. काही असेल तुला काही असेल मित्रांनो. आता गाडीचा मरगाड तर इथे बनतात, बाकी त्यांची स्वतःची पर्सनल वेगळी कामं आहेत तीही बनतात. एक नंबर केला आहे, कसं वाटलं? भारी ना? तर मित्रांनो आपण आता घरी आलो आहे, गाडीचं काम झालं आहे, पण आता गाडी आपल्याला पुढच्या ब्लॉगमध्येच बघायला मिळणार आहे, जे पंधरा ऑगस्टची आपली राईड असेल ती त्यावेळेलाच.
तर आता आज रक्षाबंधनचं आहे, त्यानिमित्त आज भरपूर फिरलो आपण. <laughs> पण रक्षाबंधन निमित्त आपली आलेली राखी आपल्या बहिणीने पाठवली, माधवीने पाठवली राखी आता ओपन करतोय. याच्यात काय काय आहे ते बघूया. आणि ते बघा आपल्यावर समोर कोण आहे, हे बघा रक्षाबंधन करून आलेली बायको माझी. काय मिळालं रक्षाबंधनला?
भरपूर पैसे मिळाले,
चल झूठा.
मालदार वाढली हा, म्हणजे मोठ्या श्रीमंतांचा जावई आहे असं बोलायला हरकत नाही. किती
करोडोची संपत्ती मिळणार आहे याला.
करोडोची संपत्ती किती मला. कसा गेला तुझा दिवस?
छान, मस्त एकदम.
मग राखी बांधली सगळ्यांनी, मोऱ्याने बांधली.
हो हो.
यास. चला आता आपण हे बघूया, खोलूया.
हा खोलू.
आता वैशू खोलते आहे. हा खोल खोल, काय काय बघूया याच्यामध्ये, काय काय त्यांनी गिफ्ट गिफ्ट रॅप आहे त्याच्यामध्ये आपल्याला बघूया. आता वैशू काय काय काढेल, काय काय. पहिलं काय, हां हे चॉकलेट लाडू, हे बघा चॉकलेट लाडू आहे त्याच्यामध्ये. नंतर हे काय कुकीज, हे कुकीज आहेत.
कुकीज कुकीज
वाह, हे काय
केक केक बोलतात की माहित नाही मला पण.
राखी केक. अच्छा हे क ही काचेची बाटली आहे, बाटली बोलणार आपल्याला, डब काय बोला, बाटली का ढक्कन काय ते बोल, डबा बोल, डबा <laughs> बाटलीचा डबा. त्याच्यामध्ये केक क्रीम वगैरे आहे मस्तपैकी. आ हे तर भारी मस्त आहे.
याला काय बोलतात?
ह्याला काय बोलतात माहिती आहे मित्रांनो? ह्याला काय बोलतात? कुकीज. ह्याला कुकीना काय बोलतात? हे चॉकलेटचंच हे काय ते बोलतात.
कुकीज नाही, केक. केकचा प्रकार आहे. त्याचं नाव नाही.
हां केकचाच प्रकार आहे, पण मला माहिती नाही, पण एक नंबर आहे.
आणि हे आहे
वाह भारी. आणि हे छोटे चॉकलेट्स दिलेले आहेत. वाव, म्हणजे चांगलं हे रॅप केलेलं आहे चांगलं, प्रत्येक मस्तपैकी बरंच काय दिलेलं आहे बघा. आणि ह्याच्यात आपल्याला मेसेज आहे, वाचून घ्या तुम्ही, मी नाही वाचत, दिसत नाही व्यवस्थित. अच्छा, happy Rakshabandhan, wish you very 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 very. माऊ तुला पण wish you very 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 happy Rakshabandhan. तू बोल माऊला, ते गिफ्ट दे माऊला, दे विश कर माऊला.
<laughs>
ही ही माऊला विश कर.
हाय माऊ. आणि राखी पाठवलं, thank you.
हां
आता ही बांधणार कोण? मी बांधू?
हां, आता वैशूच बांधणार, दुसरा आहे कोण बांधायला, तिच्याकडेच बांधून घेतो. पण ही वै मा माऊची राखी आहे, माधवीने पाटील. आता ही राखी आपण बांधून घ्या.
वैशूची नाहीये.
हां वैशी नाही, अरे इस हाथ में ये राखी, इस हाथ में ये राखी बांधी जाएगी. चला तर आता आपलं राखी बांधून घेऊया. वैशू मला ही राखी बांधेल.
हा हात सध्या माधुरीचा आहे.
आणि बाकी याच्यात हे दिलेलं आहे असं पेपरचं किस दिलेला आहे, पेपरचा ब्राऊन किस, मस्त आहे तो पण छान आहे. तर असं पॅकेट आहे मित्रांनो, ह्या पॅकेटमध्ये असं आपलं गिफ्ट आलेलं आहे, माऊने पाठवलेलं आहे. तर छान आहे, मस्त आहे. हे सगळं आपणच खाणार आहोत. येस का नाही, ओवा नको, डायरेक्ट अशी राखी होते.
ओवाळू.
तर आता ही राखी आपली बांधून घेतोय.
हा हात माधवीचा.
माऊ, मिस you Mau, love you माऊ. तर माधवीला मिस करतोय. माधवीची राखी आपल्याला पोचलेली आहे आणि माधवीची राखी बांधून घेते. माधवी गाणं गा तिकडं. ए माधवी, <laughs> माधवी तिकडनं गाणं घेईल, भैया मोरे राखी वंदन मान.
अगली बार मुझे बहुत सारा गिफ्ट देना.
असं काय तिला गिफ्ट दिला नाही एवढी हवा.
माऊ लवकर ये, आपल्याला भरपूर शॉपिंग करायची आहे, लुटायचं आहे, म्हणून लवकर ये.
ये माऊ तूच ये.
माऊ तू ये, फक्त तू ये बस. असं लुटून लुटून काढायचं नाही, याला सोडायचंच नाही.
काय नाही माऊ तू येशील, तुझ्यासाठी आपण स्टॉक साईडला ठेवला असेल काहीतरी, म्हणजे तुझ्या ह्याच्यासाठी. हे बघा मस्त राखी आहे, जवळून बघा, एक नंबर, एक नंबर ही राखी मस्त आहे. वा वा वा, एक नंबर राखी. Thank you.
Dance करून दाखव.
आता काय नाचायचं बाकी राहिलं आहे.
हो
Thank you माऊ, आणि तुला पण खूप खूप शुभेच्छा, मजा आली.
हे खायचंय तुला सगळं.
प्रत्येक त्या भावा बहिणीला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
मला बॉटल आवडली.
काही ना सख्खे भाऊ नसतात, सख्खी बहीण नसते, पण त्यांचे मानलेले किंवा चुलत चुलते चुलती चुलत असे बहिणी वगैरे असतात. तसे आपली सुप्रिया आहे, सुप्रियाला पण आज दुपारी मस्त फोन केला. दु सुप्रिया पण आपण दुपारी म्हटल्याप्रमाणे ती आपण फोनवरतीच आम्ही हॅपी रक्षाबंधन करणार. पण उद्या तिच्याकडे जाणार आहे संध्याकाळी आम्ही, कारण तिचा दुपारी फोन आला, ती बोलली दादा उद्या ये संध्याकाळी भेटायला. मला ठीक आहे उद्या येतो. तर उद्या आपल्याला तिच्याकडे जायचं संध्याकाळी.
आणि अजून एक तुझी लहान बहीण आहे, आठव, रसिका.
कोण? अरे रसिका,
आणि तिने स्पेशल स्टेटस ठेवलंय तुमचं.
आयुष्यात रसिका तुला पण खूप खूप शुभेच्छा, हॅपी रक्षाबंधन. आता आपण इथे नाही, तू तर तिकडे प पनवेलला असतेस, सॉरी पनवेल आहे, रत्नागिरीला असतेस तू, रत्नागिरीला असतेस.
पनवेल.
तर तिथून तू आली आहेस का माहिती नाही आता आपल्याला, ती पण तिला कॉल पण नाही केला, पण तिला कॉल करीन, करतो आपण तिला थोड्या वेळाने कॉल आता. तर रक्षाबंधनच्या तिला पण आपण शुभेच्छा देऊया. चला तर मित्रांनो हा व्हिडिओ इथं संपवतो, बराच झालेला आहे मोठा व्हिडिओ. तर आता भेटूया परत एकदा सगळ्यांनाच, भावांना बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. येस, चला तर मजा करा, एन्जॉय करा, रक्षा करा आणि मस्ती करू नका. चला, आणि दुसऱ्यांची पण रिस्पेक्ट करा आणि गिफ्ट द्या, गिफ्ट घ्या.
आणि गिफ्ट द्या, आणि गिफ्ट पण द्या, द्या.
आता बघूया माऊ आल्या ते माऊला ते चालू असतं, माऊला काय की तिला शॉपिंग करून देतो थोडीफार मी असं, आणि त्याच्याबरोबर ही हवरी असते.
माझा हक्क आहे तो.
ते तुझं तुला देतोच आम्ही ना, तसं ते तुझं तर चालू असतं, पण ती आली की तुला स्पेशल कशाला पाहिजे
ऑफकोर्स पाहिजेच, आमची दोघांची शॉपिंग असते आमची.
बघितलं, मधल्यामध्ये मी मरतो मित्रांनो. असो ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काय घेऊन.
असोच.
तब तक bye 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 bye. आणि भेटूया पुढच्या राईडमध्ये पंधरा ऑगस्ट. चला bye, take care, good night, good night, bye bye.
तर नाही.
आणि हॅपी रक्षाबंधन बंधन.